मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सनमडी ग्रामस्थांची धक्कादायक मागणी, गावात दारूबंदी करा नाहीतर गांजा लागवडीस परवानगी द्या. सनमडी येथील ग्रामस्थांनी गावातील सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे अनोखी मागणी नोंदवली आहे. गावात दारूबंदी तात्काळ लागू करावी, अन्यथा आम्हाला गांजा लागवड करण्यास परवानगी द्यावी, असं निवेदन ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हाधिकारी सांगली यांना दिलंय. निवेदनात म्हटलंय की अवैध दारू विक्रीमुळे गावात असुरक्षित वातावरण निर्माण झाले असून तरुण पिढी बिघडत चालली आहे. महिलांना संध्याकाळनंतर बाहेर पडणं अवघड झालं असून तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. तहसीलदार, पोलीस व अन्य अधिकारी यांच्याकडे पूर्वी अनेक वेळा तक्रारी दिल्या असूनही अवैध दारू विक्री सुरूच असून प्रशासन डोळे झाक करत असल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. गाव बंदोबस्तासाठी दारूबंदी हा एकमेव उपाय असल्याचं स्पष्ट करत दारू विक्री बंद न झाल्यास आम्हालाही गांजा लागवड करण्याची परवानगी द्यावी, असा संतप्त सूर गावकऱ्यांनी अर्जात नोंदवला आहे. या निवेदनाची प्रत तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन व जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आली असून येत्या काळात प्रशासनाकडून कोणती कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.